काय म्हणतीय?
तुझ्या बरोबर जेवते. मला सूप ठेव, परत मी तुझ्या बरोबर आणखीन जेवते. माझ्या जेव.
शेंग खाती होय? मांडी घालून खायची.
मांडी नको.
बर, तसंच खा. कुठवर आलंय?
झालं की.
भुका लागले ती.
एकदा उकळी आली की झाली.
एक उकळी आली की झालं.
शेंग तर शिजलेलीच आहे ना.
चला, बाजरीची भाकरी, मस्तपैकी शेंगा आहेत. या जेवण करायचं सगळेजण.
सूप आहे.
सूप बघा, आहे का प्यायला? स्वराला आहे होय.
पण प्यायचं आहे.
भूकच झाली. टेस्ट बघितल्याशिवाय काय कळणार आहे? त्या पुरीला काय टेस्ट कळणार आहे? खाते पिते खाते.
मग काय?
आपण घेतली बघितली ही गोष्ट आहे. वा, तर हे आहे बघा शेवग्याच्या शेंगाचं सूप.
ते बनवले तिखटात शेवग्याची शेंग.
पप्पा.
हम्म.
मी जेवते.
जेवा जेवा. उडदाचं पापड संपलं होय?
संपला. आता राहतो ते उडदाचा पापड. घ्यायचं आपल्याला जेवायला. पलीकडे बसा कसं.
मला भारी लागलं बरं का.
चांगलं लागलं का?
तू पिली नाही?
मी नाही पिली, स्वरालाच ठेवलं. टमाटे असतं तर अजून चांगलं लागलं असतं.
तू पिकी.
टमाटर चिरून कांदा लय भारी लागतं. स्वरा, नीट जेव. घ्या पलीकडे सरून ताट, जेवायला तुम्हाला.
तू नाही जेवणार होय?
सगळं जेवतो दोघं बी आता.
मी तुझ्या बाबा देतो.
हम्म. तिथंच येते तुझ्यापाशी जेवायला.
माझ्या काय इथे बस, इथे बस, इथे बस, बस इथे काय.
हा, बरोबर. घ्यायचं दोन घास खा, म्हणजे भांडी घासायला होते.
हो.
पावसाचं वातावरण झाले. आज नाश्ता नाही ना केला.
हम्म.
काय झालं आता?
तुझ्यात.
चला.
मी कुठे बसते तो? मम्मी, देव कुठे बसते तो?
तुझ्यापाशी.
माझ्या का बस?
मीठ लागलं तर घ्यायला लागलं, कारण मीठ सूप मध्ये टाकलं, ह्याच्यात नाही टाकलं कालवणात.
का?
खराट होईल की कालवणात टाकले, त्याच्याच पाणी ओतले ह्याचं मिठाचं. कसं लागलं? आळ होतं खराट.
खरं होईल.
हा.
आता सूप कसं लागतं?
आळली हो ते मापात होतं का खराट लागला असं विचारते.
खरट होतं थोडं.
खराट लागतंय सरा.
<laughs> ते काय खाणार आहे?
काय कळणार?
ते नुसतं खायच्या कामाचं आहे.
नीट जेव. तुला लय आवडते.
या. जेवाय घ्या.
घटमुट होतं या. झालं आमची भाजी. दाखवा की मागच्या कॅमेऱ्यानं ती झाली ती तरी. मसाला कुठून टाकला, टोपलं उचला, कसं वास येतोय छान. पाणी.
मला बोलताय ना हो.
हे देतो.
काय झालं?
अगं शेंग शेंग.
काय?
शेंग.
संपली की आता, राहिली वेश.
शेंग काय की?
काय?
ह्यात काय?
हे धराय तुम्हाला ताट.
आणि पत्ते काय आहे पत्त्या?
कुठल्या ह्या पातेल्यात का सूप ठेवले तुला दुपारच्याला ताट
मला द्या.
खाल्लं होय?
हो.
सर्व इकडं कशाने पाणी पिते हो इकडं.
कांदा आहे का?
ठेवलाय की चिरून.
या जेवाय सगळेजण.
हो तू बाहेर.
मग पप्पा हाय बाबा.
हाय भावांनो.
आम्ही माझू दासू.
हंडा तर घेतलाय का अलीकडं पाण्याला?
आम्ही देशू, तुम्ही मावशी देशू.
खाली बस.
मी बाबा बसतो.
नको, इथंच बस आमच्यापाशी, माझ्यापाशी बस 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 तू.
अगं मी पण भरले पाई.
नाही बरं बस.
भरले.
ये पुसून मग.
मी बस कुठे बसते?
काय तिथंच ठेव, तिथंच बसून ये की.
का?
हा बस तिथंच, माझ्याकडे नको येऊ.
इथं.
मला इथं लय शेंगा चालत.
लोणचं, कांदा.
हो का, मस्त शेवग्याची शेंगा.
या जेवण करायला.
हा बस की, असू दे आता, बस बस त्या कट्टीवर.
पुसतो.
हा, बस बस.
इथं का?
बस खाली, खाली बस की मांडी घालून जेवायला का तसं?
संग मग जेवलं चांगलं असतं. हिला म्हणलं, ही म्हणते मागणी जेवती, मागणी जेवण चालतं का?
दोन ये पाहिजे तिकडे.
दूध.
हा, पाणी घेऊन डरमात.
चप्पा चप्पा आहे.
हा, जा.
चप्पा घालू का?
जा चप्पल घालून.
हा, ती बी शेंग तिला आवडती म्हणायचं का नाही?
कोणाला?
स्वराला.
हो, तिनं पाव भाकरी खाल्ली, कधीच खात नाही एवढं ना, अजून बरोबर खायची. चांगलं झालंय सूप ना, तुला मटणापेक्षा ते सूप आवडते.
आणि तू म्हणली मागणी जेवती मी.
कुठं मग जेवती? जेवा.
तुम्ही जेवा अगोदर म्हणली.
हो का कांदा.
संग मग जेवलं चांगलं असतं का?
जेवा की मग आता ग्लास घे भरून पुसून भरून.
या जेवायला.
या सर्वांनी जेवा, शेवग्याची शेंगा आणि भाकरी सूप बनवून केली घटमुट.
काय झालंय माहिती आहे का? त्याला फोन जर केला गाडीवाल्याला, ऐकी तर ती अगोदरच करावं लागणार आहे.
कुणाला?
ती म्हणजे अचानक असायला पाहिजे का गावाय पाहिजे?
आता गवणार नाही बाई.
नाही सांगता येत. कामानिमित्त कुठे गेला म्हणजे आणखीन खेळवायचं. जाऊन दे, एवढं सिच्युएशन मध्ये निघलो म्हणजे टेन्शन नाही. प्रवास बिवास दामणीचा आहे, दवाखान्याचा आहे का नाही? काय म्हणते मग?
काय नाही, जेवते.
या जेवण कराय का नाही? मी बी घेतलं इथं कांदा, लोणचं नाही घेतलं मी.
देऊ.
नको भाऊ, तो घेतलंय का? घे की.
घेते माझी.
तुझी तू.
मला लागल तेव्हा घेते. कायची भाकरी पुरी घे नाही की जेवाय.
कुठे गेली? संपलं लोणचं लागा.
मग काय आहे की अजून संपतो वय.
कारभाराला लोणचं आवडतं का नाही का?
मग काय, तुम्हाला नाही आवडत?
हम्म.
खात जा, चांगला असतं लोणचं खाल्लं.
आपल्याला नाही आवडत. केलं बी नाही पण आवडत बी नाही आपल्याला.
हे कुठं आहे बाकी?
भाकरी म्हणा, बाकी नाही हं.
बाकी.
भाकरी. बस आता.
त्याच्या का बसू का?
बस, मी इथंच आहे हं.
मग कांदा.
अगं, बारकी पोरांनी कांदा खायचा नसतो तिकडं.
अशी देवी करते.
बस तिथंच बस की आता इथं खाली.
लो.
वर.
त्याला खुर्ची, टेबल, तर जेवाय बसते छान.
कोण?
ती.
तुझ्यासारखी तेच आहे का कोणाची? बसली कट्ट्याला टिक.
मम्मी, मी कधी बसते?